श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सकाळी गुरुचरित्र पारायण कसे करावे याची अचूक आणि शास्त्रोक्त माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आज सुट्टी असल्यामुळे व्हिडिओ बऱ्याच जणांनी पाहिलेला नाहीये, तर आवर्जून बघावा अशी व्हिडिओमध्ये अचूक माहिती दिलेली आहे की महिलांनी पुरुषांनी कसं, कुठं, कधी आणि कोणते नियम पाळून पारायण करावे. ज्यांना आता पारायण सप्ताह काळामध्ये म्हणजे 20 एप्रिल ते 26 एप्रिल रोजी पारायण करायचे आहे त्यांनी व्हिडिओ अवश्य बघावा ही नम्र विनंती करते. त्याचप्रमाणे आपले सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनेलवर सुद्धा माझे डेली लाईफ किंवा ब्युटी टिप्स असे अनेक वेगवेगळे व्हिडिओ मी शेअर करत असते. त्यामुळे सुनेत्राज लाईफस्टाईल याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे किंवा पहिल्या कमेंटला पिन करून देत आहे, त्यावरही जाऊन व्हिडिओ नक्की बघावे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी एक छोटासा मात्र तितकाच कारागीर रामबाण उपाय सांगणार आहे आणि त्यानंतर थोड्याशा वस्तू दाखवणार आहे. खूप दिवस झाले आपल्या वस्तूंचा काही व्हिडिओ झालेला नाहीये, त्यामुळं वस्तूंचा व्हिडिओ आज मी घेऊन आलेली आहे. ज्यांना उपाय ऐकायचा आहे त्यांनी उपाय ऐका आणि व्हिडिओ थांबवा, आणि ज्यांना पुढे तुमच्याचसाठी लाभदायी अशा काही वस्तू बघायच्या आहेत त्यांनी वस्तू देखील अवश्य बघा. प्रत्येक वस्तू आणि प्रत्येक गोष्ट ही विचार करून आणि चांगली आणलेली असते मी. आणि जे काही क्रिस्टल म्हणजे आपण जे काही हे देतो, ब्रेसलेट वगैरे देतो, तर ते सुद्धा मी रेकी करून देते. मी सुद्धा ग्रँडमास्टर रेकीचा 3 डिग्रीपर्यंतचा कोर्स केलेला आहे आणि आता त्यामुळे मी रेकी करून तुमच्यापर्यंत त्या वस्तू पोहोचवते. त्यामुळे अगदी निश्चिंत होऊन त्या घ्या, त्या तुम्हाला लाभदायी ठरतील याची खात्री सुद्धा मी तुम्हाला देते. तर चला आधी बघूया आपण तो रामबाण उपाय जो तुम्हाला करायचा आहे. कोणी करायचा आहे तर ज्याच्या आयुष्यातला संघर्ष संपतच नाहीये, संकटे संपतच नाहीयेत, काही ना काही दुर्घटना घडतायतच, पैशाचे प्रॉब्लेम येतायतच, मिस्टरांचे प्रॉब्लेम येत आहेतच, म्हणजे अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकाचं आयुष्य हे प्रॉब्लेमनी भरलेलं आहे. आपण त्यालाच फेस करत करत रोजचा दिवस कणतो की उद्याचा दिवस कदाचित चांगला येईल. पण कधी कधी असं होतं, वर्ष जातं, 2 वर्ष जातात, पण आपले दिवस जैसे तेच राहतात. काही नाही तर किमान आर्थिक प्रगती किंवा एखादी गोष्ट जरी आपली नीट असेल तरी आपण एक उत्तम जीवन जगू शकतो. पण सगळीकडनंच आपल्या आयुष्यात जेव्हा ब्लॉकेजेस होतात तेव्हा आपण भगवंताला शरण जातो, उपाय करतो, अनेक गोष्टी करतो, ज्योतिषांकडे जाऊन पैसे घालवतो, तरीही काही वेळेस नेमका इलाज आपल्याला मिळत नाही. तर अशा वेळेस काय करावे हेच मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी आपले 9 ग्रह स्ट्रॉंग असणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे आणि नवग्रहांचे दररोज दर्शन घेणे आपल्याला शक्य नाहीये. त्यामुळे नवग्रह चौकी आता आता सगळा स्टॉक म्हणजे जवळजवळ 200 नवग्रह चौकी या महिन्यामध्ये आपल्या सेल झालेल्या आहेत. सांगायला सुद्धा खूप आनंद वाटतो की 200 नवग्रह चौकी ची ऑर्डर मी डीलरला दिल्यामुळे तेही खूप म्हणजे त्यांना पण अगदी आश्चर्य वाटलं की एवढा त्या गोष्टीला रिस्पॉन्स आहे तुमचा नवग्रह चौकीला. आणि नवग्रह चौकीची घरात पूजा केल्यामुळे तुमचे 9 ग्रह, प्रत्येकाचा कुठला तरी ग्रह खराब असतो. सोम, मंग, बुध, गुरु, शुक्र, शनी, रवी, सोम, म्हणजे हे ह्यातला एक तरी ग्रह कायम घरातल्या कुणाच्या तरी पत्रिकेमध्ये खराब असतो. आता साडेसातीचाच बघा, 7.5 वर्ष एका व्यक्तीला साडेसाती असते. घरात आपण एकूण 5 जण असू तर 5 जणांना 7.5 7.5 7.5 करत आपले 35 वर्ष साडेसातीच निघून जातात. आणि त्यामुळे मग आपल्याला असं वाटतं अरे काय चाललंय हे आयुष्यात. त्यासाठी काही उपाय असतात, काही ब्रेसलेट्स असतात, काही गोष्टी असतात. उपाय तर मी तुम्हाला फ्रीमधले सांगतच असते, ज्योतिष मार्गदर्शन देत असते, म्हणजे बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला अशाच देत असते. पण काही गोष्टी ज्या तुम्ही घेता, आता नवग्रह चौकी जेव्हा तुम्ही स्वतःच्या घरामध्ये ठेवाल आणि त्याची रोजच्या रोज पूजा कराल, देवघरात ठेवा, हॉलमध्ये ठेवा, ती सिद्ध करून तुम्हाला दिली जाईल आणि त्यानंतर तुम्हाला ती देवघरात ठेवायची आहे आणि रोज नवग्रहांचं नाव घेऊन त्याची पूजा करायची आहे. एवढंच केल्याने तुमच्या आयुष्यामधले कित्येक ब्लॉकेजेस दूर होतील. नवग्रह चौकी पाहिजे असेल तर खाली नंबर देते, त्याच्यावर मेसेज करा आणि नक्की ती मागवा. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये 7 चक्र आपले बॅलन्स असणं हे देखील खूप महत्त्वाचं असतं. 7 चक्र बॅलन्स असले की आपले ब्लॉकेजेस दूर होतात. तर 7 चक्राचे ब्रेसलेट आता मी दवाखान्यामुळे आत्ता काढलेत, माझा इथपर्यंत हात नाही तर भरलेला असतो. 7 चक्रा बॅलन्स करण्यासाठी हे ब्रेसलेट खास क्रिस्टल बनवलेले आहे, बनवून घेतलेले आहे, ज्याच्यामुळे तुमच्या शरीरातले 7 चक्रांवर तुमचं नियंत्रण येईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे आर्थिक अडथळे आहेत किंवा मानसिक अडथळे आहेत किंवा कुठलेही दुर्घटनेचे अडथळे आहेत ते दूर होऊन तुमचे सगळे चक्र जागृत होऊन तुमची बुद्धी, तुमची वाणी, तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये फरक पडेल आणि 100% रिझल्ट आणि इफेक्टिव्हच गोष्टी आपण ठेवतो. आता सगळ्यात आधी उपाय सांगून घेते आणि मग मला बाकी काय दाखवायचंय ते दाखवते. उपाय असा आहे की तुमच्यावर खूप संकटे येत आहेत, तुमचं आयुष्य बदलायचं नावच घेत नाहीये, अशा वेळेस एक काचेची बॉटल घ्यावी. एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे, लक्षात ठेवा.
एक काचेचीच बॉटल घ्यावी. कृपया प्रश्न विचारू नका ताई प्लॅस्टिकची चालेल का? नाही चालणार. काचेचीच घ्या, नेसकॅफेची घ्या, पाण्याची घ्या, कोणतीही घ्या, पण काचेची घ्या, स्वच्छ धुवून घ्या. त्यामध्ये आरोचं पाणी म्हणजेच पिण्याचं, आरो म्हणजे आरोचंच पाहिजे असं नाही जे आपण पितो, स्वच्छ पाणी त्यामध्ये भरा. त्यामध्ये एक 4 चमचे मीठ घाला. एका पांढऱ्या कागदावर तुमचं नाव लिहा. आता माझं नाव सपोज म्हणजे सुनेत्रा आहे, सुनेत्राला नाव लिहा, ती चिठ्ठी दुमडा आणि त्या बाटलीमध्ये घाला आणि त्यानंतर त्याचं टोपण लावून घरातल्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये तुम्हाला ती बाटली ठेवून द्यायची आहे. 7 दिवस त्याच्याकडे बघायचंही नाहीये. 7 दिवसानं ती चिठ्ठी काढायची आणि एखाद्या झाडामध्ये रोवून टाकायची, ते पाणी फेकून द्यायचं आणि ती बाटली पण फेकून द्यायची. त्या दिवशीपासून तुम्ही बघाल की तुमच्या आयुष्यामध्ये काही ना काही चांगलं घडायला सुरुवात होईल की ज्याची तुम्ही इतके दिवस वाट बघत होतात त्या गोष्टी घडायला सुरुवात होतील. खूप छोटा तेवढाच रामबाण उपाय करून बघा. आता तुम्ही विचाराल, मला सांगितलं मी बाटली टाकून द्यायची, पाणी टाकून द्यायचं, चिठ्ठी टाकून द्यायची आणि पुन्हा दुसऱ्या व्यक्तीला करावा वाटला पुन्हा 8 दिवसानं करायचा. कोणवारी करायचा तर शनिवारी करू शकता, पिरियडमध्ये करू नका, सुतकामध्ये करू नका, इतर वेळेस करू शकता. आता दुसरी गोष्ट म्हणजे फिरोजा ब्रेसलेट. माझं सगळ्यात प्रिय फिरोजा आणि मनी मॅग्नेट आणि पायरेट हे 3 ब्रेसलेट माझे सगळ्यात प्रिय आहेत. फिरोजा नेम, फेम, प्रसिद्धी, पैसा, यश, कीर्ती, मान, सन्मान सगळं काही मिळवून देतो. मात्र रेकी न करता घेतलं तर ते शून्य आहे. म्हणजे जिथं ॲमेझॉन, फ्लिपकार्ट तुम्ही स्क्रीनशॉट पाठवता ताई बघा इथे एवढ्याला आहे, पण जर ते नुसतं विकत घेऊन घालाल, आता हे इवल आहे बघा, मी स्वतः फ्लिपकार्टवरनं मागवलं होतं, 1% याचा रिझल्ट नाहीये की नजर बाधा न लागणे वगैरे, कारण ह्याच्यावर काही केलेलंच नाही. आता ह्याच्यावर आपल्याला करावं लागेल तेव्हा याचा काहीतरी फायदा होईल. हे फिरोजा ब्रेसलेट तुम्ही घ्याल, नेम फेम पैसा तुम्हाला मिळवून देईल. त्याचप्रमाणे तुमची आर्थिक प्रगती थांबणार नाही, इतकी वाढेल. जर तुम्ही ते व्यवस्थित वापरलेत, त्याला टच करून रोज इच्छा बोलल्यात, त्याला चार्ज केलेत, त्याला एनर्जाईज केलेत तरच. त्यानंतर money magnet bracelet, pyrite bracelet, 7 chakra bracelet, राशीप्रमाणे bracelet, Shani bracelet, अमेथिनचं bracelet, ज्याच्यामुळे व्यसनमुक्ती चांगल्या पद्धतीनं होते, व्यसनमुक्तीचे खास ब्रेसलेट आलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुमच्या घरातल्या कुणालाही व्यसन असेल, एकदा तुम्हाला गुंतवणूक करायची आहे, सारखी नाही, मात्र तुमच्या पतीचे जे दारूचे व्यसन आहे ते हळूहळू सुटल्याशिवाय राहणार नाही आणि हळूहळू करत स्वतःहून पती म्हणेल की मला आता दारूचं तोंडही बघायचं नाहीये. इतक्या त्या अमेथिनमध्ये खूप ताकद आहे की तुम्ही त्याच्यामध्ये तेवढा विश्वास मी तुम्हाला देऊ शकते की ते व्यसनमुक्तीसाठी खास आहे. शनी ब्रेसलेट सुद्धा घाला, खूप खूप चांगला आहे. सिट्रीनचं ब्रेसलेट सुद्धा या मंगळाच्या वर्षामध्ये घाला, तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. म्हणजे हे जे आहेत तुम्हाला मी जे सांगत असते ते तुम्ही वापरा, त्याशिवाय तुम्हाला त्याचे फायदे कळणार नाहीत. आता त्यानंतर स्फटिक माळ, माता लक्ष्मीला प्रिय असलेली स्फटिक ओरिजिनल माळ विथ सर्टिफिकेट, ही सुद्धा माता लक्ष्मीचा याच्यावर जर जप केलात, रोज कमलात्मक मंत्र म्हटलात तर तुमच्या घरामध्ये रिद्धी सिद्धी पाणी भरतील असं म्हटलं जातं. त्यानंतर रुद्राक्ष ओरिजिनल माळ ही सुद्धा खूप चांगल्या क्वालिटीची आहे, पाहिजे असेल मागवू शकता. ही आहे सुलेमानी हकीक माळ, पुरुषांनी स्त्रियांनी दोघांनीही गळ्यात घातली, माता लक्ष्मी प्रसन्न होते. खूप छान आहे त्याचे रिझल्ट आणि ही ओरिजिनल आहे, काळजी करू नका की ओरिजिनल आहे की नाही. हे आहे वास्तुदोष निवारण यंत्र. बरेच म्हणजे सांगते काय, नवग्रह चौकी आणि ह्याच्या या महिन्यामध्ये 200-200 ऑर्डर गेलेल्या आहेत आणि आजारी असूनही ऑर्डर माझ्या कंटिन्यू डीलरकडनं चालू होत्या की नाही आपल्या लोकांपर्यंत हे पोचलं पाहिजे. तर हे छान आहे खूप वास्तुदोष निवारण यंत्र. घरात भाड्याचा असो स्वतःचा असो, प्रत्येक घरात कुठला तरी दोष असतो. पृथ्वी गोल आहे, कुठलंही घर असं नाहीये ज्याच्यामध्ये वास्तुदोष नाहीये. माझ्या स्वतःच्या घरात समोरच्या भिंतीला मी हे लावलेलं आहे आणि लावा. त्याचप्रमाणे इवला, इवला ग, इवला सुद्धा घरामध्ये लावा. या दोन गोष्टी लावल्याने तुमच्या घरामध्ये तुमचा तुम्हाला जाणवेल की काय फरक पडला. जे माणूस समोर न येतं त्याची नजर त्याच्यावर पडली की त्याची ती नजर जळली म्हणून समजा. नजर जळली म्हणजे ती नजर तुमच्या घराला नाही लागणार, त्याच्याकडेच ती परत जाईल. तर हे आहे इवल आहे जे आपण घराच्या समोरच्या भिंतीला लावायचे आहे. हे जे आहे हे ओरिजिनल आहे, ह्याच्यातले डुप्लिकेट सुद्धा मिळतात पण हे ओरिजिनल आहे. हे पण तुम्ही घराच्या समोरच्या भिंतीला लावू शकता. त्याच पद्धतीने तुपाचे दिवे, अयोध्या तुपाच्या वाती आलेल्या आहेत. खूप जण वाट बघत होते याची, शेवट मी त्या मागवल्या. अयोध्या तुपाच्या वाती 1 तास 10 मिनिटं दिवा जळतो. तुळशी पुढे, देवापुढे अगदी अवश्य घ्या अयोध्या तुपाच्या वाती. त्यानंतर स्वामींसाठी आपल्या ह्याचे रिअल कस्तुरी गंध, खास महाराजांसाठी आणि सगळ्या देवी देवतांसाठी खास कस्तुरी गंध खूप छान क्वालिटीचा आहे. महाराजांना रोज छोट्याशा म्हणजे सगळ्या देवांना रोज छोट्याशा ताटलीत प्रसाद दाखवण्यासाठी वाटी, चमचा, पेला आणि डिश पितळी आहे, खूप छान क्वालिटीची आहे, खरंच घ्या आणि स्वस्तात देणारे मी ही ऑफरमध्ये काढलेली आहे, घेऊन टाका. त्यानंतर शंख चक्र गदा ही सुद्धा घरामध्ये हॉलमध्ये ठेवा, खूप चांगलं असतं. म्हणजे ह्याच्यामुळे आपली प्रगती कधी थांबत नाही. शंख चक्र गदा, उदबत्ती घर, एक एक मागवू नका, ह्याच्याबरोबर उदबत्त्या वगैरे मागवा, म्हणजे मग हे द्यायला तुम्हाला परवडेल. किती सुंदर आणि मस्त आहे बघा, ह्याच्यामध्ये सगळी विभूती येते असं हे आहे. त्याचप्रमाणे कुबेर यंत्र, श्रीयंत्र आणि रुद्रयंत्र हे ओरिजिनल चांगल्या क्वालिटीचं आहे. कुबेर यंत्र, रुद्रयंत्र, श्रीयंत्र. त्यानंतर गृहपीडा निवारण वास्तुपेटी, पूजा कशी करायची काय यामध्ये सगळं दिलेलं आहे.
शत्रुपीडा निवारण पेटी, पूजा कशी करायची यामध्ये सगळं दिलेलं आहे. त्याचप्रमाणे ओरिजिनल भीमसेनी कापूर शेवटपर्यंत जळतो, मनमोहक सुगंध देतो, घरातले वातावरण सुगंधित करतो, पवित्र करतो, असा एकदम डायरेक्ट झाडाचा ओरिजिनल आपला हा भीमसेनी कापूर. ज्यांना हवाय त्यांनी अवश्य मागवा. उदबत्त्या सगळ्या प्रकारच्या आहेत. गोपीचंदन सगळ्यात माझी आवडीची आहे. त्यानंतर मोगरा धूपकांडी आहे. धूपकांडी, धूपकोन, तुम्हाला जे काही हवं ते मागवा. आता बघा, कुबेर पोटली 12 महिने कधीही घेऊन तुम्ही शुक्रवार मंगळवार ह्याची पूजा करू शकता. हनुमान कृपा पोटली म्हणजे वाहन दुर्घटना होऊ नये म्हणूनची पोटली. त्यानंतर बगलामुखी शत्रुनाशक, वादविवाद, संकट हे टाळण्यासाठी बगलामुखी पोटली. ही आहे वास्तुदोष निवारण पोटली, घराच्या मुख्य दरवाजाला उजव्या हाताला बांधायची. सगळी माहिती याच्यावर दिलेली आहे. त्यानंतर पितळेचे लक्ष्मी कुंचम ग्लास केवढा आहे फक्त बघा. त्यातील तांब्याचे सुद्धा आहे, ज्यांना कमीतले पाहिजे त्यांनी तांब्याचे घ्या. महाराजांची खूप सुंदर सुबक रेखीव मूर्ती लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या प्रकारच्या आहेत. त्यानंतर महत्वाची वस्तू दाखवायची राहिली, पायराईट श्रीयंत्र. हे सुद्धा हॉलमध्ये ठेवायचे. यामध्ये गोमती चक्र, कवड्या, पंचधातू श्रीयंत्र, पोवळा हे सगळं काही आहे. रुद्राक्ष, म्हणजे सगळ्याच बाजूने आपले संरक्षण आणि पैसा येण्यासाठी पायराईट श्रीयंत्र. त्यानंतर बघा सेवन चक्रा ट्री, हे असं उघडलं जातं पूर्ण, सगळेच क्रिस्टल एकत्र यामध्ये येतात. खूप छान आहे. एकदाच घ्यावे लागेल तुम्हाला, पुन्हा पुन्हा नाही. आणि याला हिलिंग द्यायचं मी तुम्हाला सांगेन, तुम्ही ज्यांनी मागवाल त्यांना मी सांगेन की याला हिलिंग कसं द्यायचं. त्यानंतर पायराईटचे ट्री, पैसा मिळवून देणारे ट्री आणि पायराईट फ्रेम. आता पायराईट फ्रेममध्ये ही एक आहे घरामध्ये एकोपा निर्माण करण्यासाठी, गायत्री मंत्राची एक आहे, श्रीयंत्राची एक आहे आणि लक्ष्मी मूर्तीची एक आहे. ती एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये दाखवेन, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मागवू शकता. अशा पद्धतीने पायराईटच्या फ्रेम. या वस्तू केवळ शोपीस नसून याचा घरात वापर होतो, उपयोग होतो आणि तुम्ही जर बघाल तर याचा तुम्हाला फायदा देखील खूप जास्त होतो. काहीही पाहिजे असेल व्हॉट्सअपला मेसेज करा, उशिरा येईल पण रिप्लाय जरूर येईल. ज्यांना ज्यांना माझे रिप्लाय पोचले नाहीये, तुम्ही पैसे पे केले, तुम्ही घाबरू नका, तुमचा एक रुपया बुडणार नाही. तुम्हाला सगळ्यांना माहीत होतं, मला आता मी नव्हते घरामध्ये, ॲडमिट होते आणि त्यामुळे आता रिप्लाय खूप राहून गेलेत. पण एक 2-3 दिवस थांबा, कामाला कसून लागणार आहे आणि सगळ्यांची ऑर्डर पूर्ण करणार आहे. फक्त डॉक्टरांनी मला जास्त वेळ जरा बसायची परमिशन देऊ दे. मला सुद्धा काम हवंय आणि तुम्हाला सुद्धा सगळं वस्तू हव्यात, सगळं माझ्याकडून हवंय हे मलाही समजतंय. फक्त थोडासा मला वेळ द्या आणि आपण पुढे जाऊया सगळीजण.
तुमची अशीच भरभरून साथ राहील अशी अपेक्षा व्यक्त करते. तसं म्हटलं तर अजून खूप आहे दाखवायला, पण दाखवत बसायला एखादा आता लाईव्ह घेणार आहे ज्याच्यात मी तुम्हाला प्रॉपर सगळं दाखवू शकेन. आपण ठरवूया उद्या वगैरे दुपारी संध्याकाळी लाईव्ह घेऊया, जिथं मी तुम्हाला प्रत्येक वस्तू दाखवून प्रत्येक वस्तूचं तुम्हाला माहिती देऊ शकेन. व्हिडिओ खूप मोठे करू शकत नाही, म्हणजे एवढा वेळ एनर्जी पण नसते आपली तुमची बघण्याची माझी दाखवण्याची. लाईव्हला कसं सगळे जॉईंट होऊ शकतात. उद्या वगैरे बघूया आपण, ठरवून लाईव्ह घेऊया. तुम्ही सांगा वेळ कुठल्या वेळेत लाईव्ह घ्यायचा, मग मी तुम्हाला सगळ्या वस्तूंची व्यवस्थित माहिती देईल. आत्ता ह्या सगळ्या वस्तूंची नीट माहिती दिली आहे. स्वामी पुण्यतिथी आलेली आहे, पुण्यतिथीसाठी मूर्ती, वस्त्र तुम्हाला जे काही हवं ते मागवा. अगदी 2 इंच मूर्तीपासून ते 12 इंच मूर्तीपर्यंतचे वस्त्र शिवून मिळतात. गुरुचरित्र ग्रंथ ठेवण्यासाठी सुंदर अशी बॅग शिवून मिळते. जे तुम्हाला हवं, पैठणीचे ड्रेस म्हणाल, खणाचे ड्रेस म्हणाल किंवा वेल्वेटचे ड्रेस, फेटे, कंठा टोपी, सगळं काही शिवून मिळतं. तुम्ही फक्त सांगा, सांगायचा अवकाश आहे. आणि चला मग आताच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.